नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आज आपण ब्लॉग बनवतोय आपला सर्जाबद्दल. सर्जा आता नेमका कोणत्या मैदानात दिसतोय आपल्याला? नक्कीच आपल्याला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आपल्याला उद्याच्या मैदानात दिसतोय. उद्या कोरेगाव येथे मैदान आहे ओपनचं आणि त्या मैदानात आपल्याला सर्जा दिसणार आहे. आणि सर्जा हा सर्जाच आहे. खूप लोकांच्या कमेंट्स होत्या की तुम्ही मैदानात जाऊन ब्लॉग बनवा. नक्कीच त्यांचं म्हणणं आपण ऐकलं आणि उद्या आपण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मैदानातच असणार कोरेगावच्या आणि आपल्या गावाजवळच आहे आपल्या कोरेगावचं मैदान. नक्कीच सर्जाबद्दल सगळी अपडेट घेणार आहोत आणि सर्जाची मुलाखत पण घेणार आहोत की नक्की सर्जाचा विषय काय झाला, म्हणजे आता सर्जा का पळत नाही एवढा, चांगले पैरे भेटून सुद्धा पण. नक्की नक्कीच या विषयावर आपण चर्चा करूयाच उद्याच. सर्जाचा इंटरव्ह्यू घेऊयाच आपण. आणि सर्जा हा सर्जाचा आहे, सर्जाला उगीच वेगाचा शेवट म्हटलं नाही, एका पराभवाने त्याचं अस्तित्व संपणार नाही असा हा सर्जा आहे. कारण त्या सर्जानं सगळ्यांना माहिती आहे स्वतःच्या वेगाच्या जोरावर या बैलगाडा क्षेत्रात नाव केलेलं आहे त्याचं. आणि ते त्याच्या पाठीमागे नक्कीच विठ्ठल नानांचाच हात आहे, कारण त्यांनीच घडवलं आहे आपल्या सर्जाला. कारण विठ्ठल नाना अजून पण त्याच्यावरती एवढं प्रेम करतात. नक्कीच सर्जा उद्या आपल्याला कोरेगाव मैदानात दिसणार आहे. सर्जाला खूप दिवसातून समोर समोर बघतो, म्हणजे आजपर्यंत कधी बघितला नाही सर्जाला आपण समोरासमोर. नक्कीच बघूया आणि आपल्या जेवढे युट्यूबरचे सबस्क्रायबर आहेत त्यांना पण आपण सर्जा दाखवूया जवळून. आणि सर्जाची मुलाखत जर जमली तर घेऊ, दिली तर आपल्याला घेऊ, नक्कीच घेऊ. आणि कोरेगाव मैदानात आपण येणार आहोत उद्या, नक्कीच भेटूया कोरेगावच्या मैदानात. व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.